काळ आणि वेळ कधी कुठे कशी येईल याचा नेम नाही. मिनी बस आणि स्कॉर्पिओची जोरात धडक झाली. ही धडक इतकी भीषण होती की स्कॉर्पिओ कारची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. संपूर्ण गाडीचा चुराडा झाला आहे. रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. हा अपघात इतका भीषण होता की 5 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 20 जण जखमी झाले आहेत. राजस्थानच्या झुंझुनू जिल्ह्यातील सिंगाना पोलीस स्टेशन परिसरात हा अपघात झाला. मिनी बस आणि स्कॉर्पिओची जोरात धडक झाली. अपघातानंतर रस्त्यावर मृतदेह पाहून रस्त्यावरून जाणाऱ्यांना धक्काच बसला. जखमी आणि मृतांना सिंघाना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. जखमींची संख्या जास्त असल्याने रुग्णालयात गोंधळाचं वातावरण आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सिंघाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील थाळीजवळ हा अपघात झाला. त्यावेळी सिंघाना ते बुहाना दरम्यान धावणारी खाजगी मिनी बस बुहाना येथे जात होती. बस थळीजवळ आली असता समोरून येणाऱ्या स्कॉर्पिओला जोरात धडक बसली. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून सुमारे 20 जण जखमी झाले आहेत. अपघात होताच सर्वत्र एकच जल्लोष झाला. अपघाताची माहिती मिळताच सिंघाना पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची परिस्थिती पाहून पोलिसही चक्रावून गेले.